धामिन हा लांबीने मोठा असलेला एक महत्त्वाचा बिनविषारी साप आहे. इंग्रजीमध्ये या सापाला indian rat snake असं म्हटलं जातं. या व्हिडिओद्वारे आपण धामण या सापाचे वैशिष्ट्य आणि त्याला शेतकऱ्याचा मित्र का म्हणतात ते बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर मित्रांनो, धामण या सापाची लांबी सरासरी आठ ते दहा फूट, कधी कधी बारा फुटापर्यंत देखील असते. धामण ही डोक्यापासून शरीराच्या मध्यापर्यंत जाड होत जाते व शेवटी शेपटी अगदी टोकदार असते. दिसायला नागासारखा तसेच त्याच्या मान उंच करण्याच्या वैशिष्ट्यामुळे बऱ्याच वेळा या सापाला नाग समजून मारले जाते. धामण या सापाचा रंग पिवळसर तपकिरी किंवा हिरवट काळा तसेच करडा असतो. शरीराची खालची बाजू ही पिवळसर असते. धामिनीला ओळखण्याची सर्वात सोपी खूण म्हणजे तिचे छोटे डोके, मोठे डोळे व जबड्याखालील रेषा. धामिनीचे मुख्य अन्न हे उंदीर, घूस तसेच यासारखे कुरतडणारी प्राणी असल्यामुळे ती खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा मित्र आहे. कारण उंदीर, घूस हे प्राणी अन्नाची नासाडी करत असतात आणि शेतकऱ्यांसाठी ते उपद्रवी ठरत असतात. आणि धामण एका वर्षाखाटी शेकडो उंदीराचा फडशा पाडत असते. उंदीराचे एक जोडपे वर्षाला आपली संख्या जवळपास साडेआठशे पर्यंत वाढवतात. याचा अर्थ आपण एक धामण मारतो म्हणजे जवळपास पासष्ट ते सत्तर हजार उंदरांना जीवदान देतो. या आकड्यावरून आपल्याला धामिन या सापाचे महत्त्व समजू शकते. धामिन हा अति अतिशय चपळ असलेला साप आहे आणि रागावल्यावर तो हिस हिस असा आवाज करतो. त्याचा दंश हा विषारी नसला तरी वेदनादायी असतो. धामिन या सापाचे मुख्य वसतिस्थान हे शेत आणि जंगले आहेत. बेसुमार झालेल्या जंगलतोडीमुळे हा साप बऱ्याचदा मानवी वस्तीत देखील आढळतो. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.